पैसा कामाचा नाही असं जर आम्ही कीर्तनात सांगितलं तर हे तरुण पोर उद्या कामं करतील का? हे कशा बायका जगितील? अर्थ नावाचा पुरुषार्थ सांगितलाय. घरी आल्यावर केळीचे सालटे खात नसतेत, पण केळी सुखरूप येण्यासाठी घरापर्यंत सालटे आणीत असते. पैसे मांडीवर नेत नसते, पण मरेपर्यंत लागत असते. विठाला विठाला. राहिला विरक्त लोकांचा प्रश्न, तर विरक्त लोकांसाठी जग भाकरी देईन. आज कीर्तनाचा अण्णा जीव घालतील मला, उद्या आल्यावर उद्याही जीव घालतील, 7-8 दिवस जीव घालतील, पण नंतर म्हणतील कस काय गडे बाळू महाराजाची बायको यायला भाकरी देत नाही का? असं होईल का नाही? मर्यादा आहे. म्हणून याच्या बाबतीत विरोध. पण ते विरक्त लोक होते, ते फक्कड साधू होते. असे काही ठराविक लोक होते. वारकरी संप्रदायात एक साधू जन्माला आला, तो संन्यासी होता, पण त्याला नारद म्हणतात. तो 6व्या क्रमांकाचा संन्यासी, भजन परंपरेतले होते. सुर नर किन्नर नारद तुंबर गाती निरंतर रे, सुर नर किन्नर नारद तुंबर गाती निरंतर रे, माधवा मुरली मनोहर रे, माधवा मुरली मनोहर रे, मुरली मनोहर रे, माधवा मुरली मनोहर रे. वागा तो वाजिलस म्हणून म्हणता आलंय. सुर नर किन्नर नारद तुंबर गाती निरंतर रे, सुर नर किन्नर नारद तुंबर गाती निरंतर रे, माधवा मुरली मनोहर रे, माधवा मुरली मनोहर रे, माधवा मुरली मनोहर. वा वा. कीर्तनात साथ करता येते त्याचं नाव पक्वाद्या.
क्या बात.
हो, त्याच्या मनानच वाजी तू तो पक्वाद्या असला तरी समजायचं हे ढोलकी वाजणारा इकडे आलाय. विठाला. वारकरी संप्रदाय म्हणून आपल्या कीर्तनातल्या गादीला नारदाची गादी म्हणते. खेसात नव्हता नो, खेसात नव्हता, खेसात नव्हता. असे एक भारत देशामध्ये निमकरोली नावाचे संन्यासी जन्माला आले. त्या संन्याशाला 1964 साली 4 सुटकेशी पैसे दिले ते, 4 सुटकेशी. तो नैनितालच्या अरण्यात राहत होता. 4 सुटकेशी पैसे घेऊन एक बिल्डर गेला भारतातला, आणि खालून झाला 4 दिवस वरी लागत होते, वरून खाली याला 4 दिवस लागत होते. मधात गाव नाही बापू. आणि 4 सुटकेशी दिल्या. त्या महात्म्यानं ते पैसे घेतले आणि त्यांना असं वंजळ मुठीत घेतले, दोन्हीत टाकणार. पण ते म्हणले अरे यानं काय मला शेक लागायचं नाही, पैसे भरभर जळून जातील, म्हणजे शेकही जास्त वेळ होत नाही. मग त्यानं त्या सगळ्या सुटकेशीतले पैसे खाली टाकले, ते महात्मा त्याच्यावर झोपला, झट फेकून दिले. काय म्हणजे काड्यान खडे टोचायले, हे पैसे नरम बी नाहीत.
तर तो बिल्डर म्हणला, स्वामीजी, ते हिंदी भाषेत होते, मी मराठीत बोलतो, कशाला आपलं घरच्याचा इटन शेजाऱ्याचा भाग नीट. जिला गौऱ्या नीट लावता येत नाही ती म्हणली मी धिरडे करते. मी म्हणलं पिठाचा नाश करशील ना, तुला गौऱ्या नीट लावता येत नाही, तुला धिरडे कसे येते. जिला पिठल्यातले गोळे फुटणं ती म्हणली बासुंदी करते. मी म्हणलं तसाच दूध पितो, तुला पिठल्यातले गोळे फुटणं तर तू काय बासुंदी करशील, दुधाचा नाश करशील सगळा. आपल्याला मराठी येते ना, कशाला आगाव बोलायचं. ते म्हणले स्वामीजी मी पैसे आणलेत. अरे सांग, मला भूक लागली म्हणले, फळं आणतो का? तर ते म्हणलं खाली जायला 4 दिवस लागते तर वर यायला 4 दिवस, मग 8 दिवसात फळ राहतं का? मग फळं आणायच्या कामी पैसे नाहीत, अंगाखाली घेतलं तर नरम लागणच, आणि इस्त्यात टाकलं तर शेक लागणं, आणि आम्हाला येती लोकायला राख लावायची सवय तर पैशाची राख होत नाही, मग माझ्या कामीच नाहीत ना, हे उचलून घेऊन जाय. त्या साधूला निमकरोली नावाचा संन्याशी म्हणतात, भारत देशातला संन्याशी. थांबता आलं का? नाही. येरती पामर जीव किती. त्याही संन्याशाला इतराचा पार कोण, अभंगाचं दुसरं कडू, इतराचा पार कोण, एवढ्याला जावं लागतंय. निमकरोलीला जावं, तुमची आमची काय कथा. चला स्वामी राम 2 वर्ष शंकराचार्य होते, एका प्रांतात गेले. त्या प्रांतामध्ये शास्त्री लोक जास्त होते महाराज. शास्त्री, आचार्य, पंडित ही पदवी दुसऱ्या राज्यात दिल्या जायची आणि ही पदवी खरी आहे का ही पैठणला तपासल्या जायची. शांती ब्रह्म एकनाथ महाराज होते तोपर्यंत आणि हरिपंडित होते तोपर्यंत पंडित पदवी तपासण्याचा अधिकार ह्या दोघांना होता. त्याच्यानंतर पुन्हा शास्त्री पदवी तपासायला तुमची आमची ताकद नाही. मलाही बऱ्याच ठिकाणी काही काही लोकांना हरिभक्तीपरायण balu maharaj girgavkar Shastri लावलं. काय पत्रिका छापणारा मुसलमान, त्याला काय बिचारायला काय घेणं देणं, त्याची मशीन होती ना ती, दाल दो बोले, काय आपले का पैसे जास्त जातात का, टाकून दिलं. पण मला मळमळ वाटलं ना ते, आपली योग्यता नाही ना ते म्हणून घ्यायची. पण अशी शास्त्री आचार्य पंडित तिथं जन्माला आलेली फार लोक होती. तिथून आपल्याकडे या पदव्या यायच्या. आपल्या महाराष्ट्रात 3 शास्त्री आले. तुकाराम महाराज महामुनी, माझ्या जन्माच्या अगोदरची गोष्ट आहे. तुकाराम महाराज महामुनी, जगन्नाथ अण्णा पवार आणि प्रल्हाद शास्त्री दैठणकर. आपण इतके नशीबवान आहेत, इतके नशीबवान आहेत. आपल्या परिसरात एक शास्त्री प्रल्हाद शास्त्री दैठणकर, नाविन्यपूर्ण. जगन्नाथ अण्णांचं एक कीर्तन ऐकलं मी, ज्याची संसारात रती त्याची नाही आरती, ज्याची संसारात रती आहे का त्याची नाही आरती, ज्याची परमार्थात रती आरती तुकारामा. अण्णांच्या मुखारविंद काय अहो तुम्ही आम्ही बसताल कीर्तनाला, काय नवल नाही, काय नवल नाही. आज जर जगन्नाथ अण्णा असायलेत आणि मला 10 वर्ष त्यांचे कीर्तन ऐकायला भेटायलेत तर मी वेदाचं झाड डोक्यावर उगिलं असतं. विठाला विठाला.
इतकं ज्ञान, इतकं सखोल ज्ञान. बापू आपलं नशीब खोटं, ही चांगली लोक आपल्या आधी गेली. चला त्यांचा इतिहास सांगायला तरी आपल्याला जिवंत ठेवलं, इतकं मोठं गोष्टी. असे शास्त्री तिथे जन्माला यायचे आणि त्या गावात स्वामी राम गेले. स्वामी राम गेल्याच्या नंतर स्वामी रामांचा अधिकार फार मोठा होता. स्वामी राम एकदा नर्मदेच्या तीरावर परिक्रमेला अनुष्ठानाकरता बसले. तर 2 दिवस अनुष्ठान आटपल्याच्या नंतर जेवायला काही नव्हतं दुपारी. तर तिसऱ्या दिवशी स्वामी रामांना नर्मदेच्या पात्रातून खिरीचं पात्र आलं. खीर एक हाता वर आला आणि त्या हातावर सोन्याचं पात्र होतं आणि त्याच्यामध्ये खीर होती. खीर स्वामी रामांनी 1 वर्ष 35 दिवस साधना केली आणि नंतर ते खिरीचं पात्र धुवून नर्मदेमध्ये सोडून दिलं. म्हणजे पवित्र अनंत पाप्यांचं पाप धुणारी नर्मदा माता स्वामी रामांना प्रसाद देत होती. त्याअर्थी स्वामी राम किती अधिकारी असतील, काय योग्यता असेल त्या स्वामी रामांची बंडूभाऊ. आणि ते स्वामी राम नैनितालच्या अरण्यामध्ये पुढे प्रवास करत असताना एका ठिकाणी पोचले. तर ते आचार्य शास्त्री पंडित लोकांचं गाव होतं, फार मोठे पंडित होते. तिथे गेल्याच्या नंतर सगळे पायघड्या टाकू लागले, काही या खांद्यावर उपरणे काढू लागले, खाली टाकू लागले. स्वामी रामांचे पाय त्या उपरण्याला लागावं, श्रद्धा होती, भाव होती अधिकारी लोकांचं. आणि कधी लक्षात घ्या, दोन गोष्टी चांगल्या करत जा. पाणी गाळून पेत जा, रोगराई होत नाही. पाणी चाळून पेत जा, आजार होत नाही. आणि महाराज तपासून मानी जा. हो, महाराज तपासून मानायचा. काय होतंय, पाणी जर खराब पिला तर डॉक्टर तुम्हाला नीट करतील, पण महाराज जर चुकीचा भेटला तर पिढ्याने पिढ्या मातीत जात असतात. हो, मोठ्या गाडीत आलाय म्हणून लय चांगला आहे, गाथा पाठ केलाय म्हणून चांगला आहे, ज्ञानेश्वरीच्या वया पाठीत म्हणून चांगला आहे. महाराज आचरणानं तपासायचा. ज्याचं आचरण गोड आहे त्या महाराजाच्या पायावर डोकं ठेव जा. ज्याचा आचरणात भ्रष्ट झाला त्याच्या पायावर जर डोकं ठेवलं तर त्याच्या पापानं आपल्या संसाराला कुपाटी लागत असते. इतकं लक्षात ठेवा. विठाला विठाला. ते स्वामी राम होते, अधिकारी व्यक्ती होती, महात्मा लोक होते. ते पायाखाली टाकलं. आपल्यावर इंग्रजांचं राज्य होतं. मला त्याचं नाव आठवणं जरा इंग्रजी नाव आहे आणि आपण कमी शिकलेले असल्यामुळे आपल्याला तितकं ज्ञान नाही. दुसऱ्या कीर्तनात नाव सांगेल बापू. तो इतका मोठा इंग्रज अधिकारी होता, इतका मोठा इंग्रज अधिकारी होता, तो भारतातल्या सगळ्या देवाला तुच्छ मानित होता. इतका हरामखोर होता, इतका भडवा होता, इतका नालायक होता तो. आपल्या साधू संतांची उपेक्षा करायचा. पैठणच्या मालकाने एक शब्द सांगितलाय, एखादा महाराज आवडत नाही ना, तुम्ही त्याच्या पाया पडू नका. तुमची तपासायची ताकद नसेल ना तर तपासू नका, तुम्ही त्याच्या पाया पडू नका, पण त्याच्या बाबतीत उलट सुलट बोलायचं नाही. काय पाप लागते सांगता?
भक्त म्हणून उपहाती त्याचे पूर्व नरका जाती, त्याचे पूर्व नरका जाती, त्याचे पूर्व संताची निंदा करीतो
रगील माणूस आहे बरं, ध्यानात ठेव, पुन्हा जर कधी प्रसंग आला तर. हो, हे इतकं रगील की हे रगीलपणा मोजायला त्रास होत नाही. मराठवाड्यात फक्त मलाच भेटतंय रगील माणूस, पुन्हा नाही कोणाला. विठाला विठाला. माझंही वय नाही त्याला दटवायचं, पण काही प्रेम असेल आहे की नाही भाऊ? नाही तर रगील बाप्पा बाप्पा. तुम्हाला सांगतो, हाकातून गेलेला दोडका शहाणाबाई ठेसून पण चटणी करीती.
म्हणजे खाच्या हक्कातून गेलेला दोडका, शिराचा दोडका. दादा शहाणीबाई ठेसून ठेसून दोरे काढी ती चटणी करीती. हे कोण्याच हक्कात ठेसायचा दोडका नाही बापा. हे चांगल्या चांगल्या महाराजाची काशी करतोय माणूस. हे विठाला विठाला. आपल्या कस काय तिळी असेल तर असू बाबा. आपली शेपूट कोणाच्या हातातच द्यायची नाही, म्हणजे ते लांड करीत नाही. मी मानतो खूप, पण शेपूट नाही देत. नाही तर माणसं होय लगेच शेपूट घेते आणि गध करतेत लांड त्याच. हा, शहाण्यानं आपली शेपूट नाही कोणाच्या हातात द्यायची, भंगीर यायच्या. विठाला विठाला विठाला. आणि चोंभाळीत बी नाही. कोणाला चोंभाळायचं असेल, हे मोगाचं वाक्य कट करा रे, ते घरावर चवाळ होतो. पुन्हा लोक म्हणते गिरगावकर काही बी सांगतोय. हो, मी इरी फोडलेल्या होत्या ना, तरी लोक म्हण नाही नाही काही बी म्हणते. हो, मी नाही कोणाला चोंबाळीत, कारण आपल्याला पाईप दिलाय पंढरपुरातल्या मालकांना पैशाचा, त्याच्यामुळे मी भंगीर चोंबाळीत नाही आणि मरुस तर चोंबाळणार नाही, चुकीचं वागणारही नाही. विठाला विठाला. मी नाही केवढ्या पदावरला माणूस असू द्या, काय करायचं, मग बॉस पंढरपुरात आहे. विठाला विठाला विठाला. 6.5 कोटीचा मंडप होता. हे सुजा होता ना रे तू, 6.5 कोटीचा मंडप. काल परवा मला वाटतं झाला असेल, काल परवा तो सप्ताह. 6.5, 22 एकर मध्ये कोणाच्याच पायाला माती लागत नव्हती. पिना मारून सगळं पद्धतशीर केलेलं आहे. हो, एका पंक्तीला 9,000 लोक बसतील असे 4 मंडप होते. 9,000 लोक एका पंक्तीला, एवढा मंडप. आता.